मराठा आणि कुणबी एकच समजणं हा सामाजिक मूर्खपणा होय. नाही, हे वाक्य माझं नाही ना कोणत्या राजकीय नेत्याचं. हे वाक्य आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिलेल्या एका निर्णयाचं. आज 6 मे आहे. आजच्या दिवशी सर्वोच्च न्यायालयानं एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. तो निर्णय कुठला? की 2022 पूर्वी जे आरक्षण होतं, म्हणजे आत्ता सुरू असलेले आरक्षण लढा, नव्या नोंदी त्या ग्राह्य न धरता 2022 पूर्वी जे आरक्षण होतं त्या आरक्षणानुसारच स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पार पडेल. बरोबर. मग आता ज्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील त्या पार्श्वभूमीवर हा व्हिडिओ बनवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बनावट कुणबी नोंद तयार करणं आणि त्याच्या आधारावरती स्वतःला ओबीसी सिद्ध करून ओबीसी समाजाच्या राजकीय आरक्षणावरती अतिक्रमण करणं याचे खूप सारे प्रयोग आपल्याला भूतकाळात पाहायला मिळालेत. या प्रयोगाची सगळ्यात गाजलेली केस आहे ती म्हणजे जगन्नाथ होले विरुद्ध बाळासाहेब चव्हाण ही केस. 2001-2 साली ही केस लढण्यात आली आणि या केसचा निकाल देताना मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं हे वाक्य वापरलं होतं, मराठा आणि कुणबी एकच आहेत हे समजणं सामाजिक मूर्खपणाचं लक्षण ठरेल. काय होती ती केस, ह्या केसमध्ये काय झालं, खोटी नोंद कशी घालण्यात आली, ती नोंद कशी सापडली आणि त्याच्यानंतर हा निकाल काय आला आणि या सगळ्या केसमधनं आपण काय शिकायचं आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओतनं घेणार आहोत. जय मल्हार, मी हर्षद शेजाळ, तुम्ही पाहताय Bel Bhandar. आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्याचं जुनं नाव होतं अहमदनगर. ह्या अहमदनगर जिल्ह्यातल्या राहुरीमध्ये एक गाव आहे. वर्ष होतं 2001. ठिकाण अहमदनगर जिल्हा, राहुरी तालुका. निमित्त देवळाई प्रवरा नगर परिषद निवडणूक. या नगर परिषदेवर नगराध्यक्ष पदाची निवडणूक पार पडली आणि नगराध्यक्ष झाले बाळासाहेब रंगनाथ चव्हाण. मात्र हे पद ओबीसींसाठी आरक्षित होतं. ओबीसीसाठी आरक्षित असलेल्या पदावरती बाळासाहेब रंगनाथ चव्हाण कसे नियुक्त झाले याच्याबद्दल अनेकांना शंका होती, कारण बाळासाहेब चव्हाणांची ओळख ही पंचकृषीमध्ये मराठा नेता अशीच होती. याच्या विरोधात जगन्नाथ दामोदर होले यांनी तक्रार केली. कोणाला केली ही तक्रार? ही तक्रार केली नाशिक विभागाच्या समाज कल्याण अधिकाऱ्यांना. ही तक्रार त्यांनी 3 ठिकाणी केली. पहिले होते अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी, दुसरा होता जात पडताळणी विभाग आणि तिसरे होते नाशिक विभागाचे समाज कल्याणचे विभागीय अधिकारी.
ह्या तिघांकडे तक्रारीचा अर्ज गेला, तक्रारीवरती प्रक्रिया झाली आणि निकाल आला की बाळासाहेब रंगनाथ चव्हाण हे कुणबीच आहेत. जगन्नाथ होले यांच्यासमोर हायकोर्टात जाण्यापलीकडचा कोणताच पर्याय उरला नव्हता. झालंही तसंच, जगन्नाथ होलेंनी हायकोर्ट गाठलं आणि तिथून खरी लढाई सुरू झाली. आपल्याला माहिती आहे की ओबीसीचा दाखला हवा असेल तर काही कागदपत्र द्यायला लागतात. फॉर एक्झाम्पल, शाळा सोडल्याचा दाखला, 7-12 खाते उतारा आणि त्याच्यासोबत जोडायचं असतं रक्ताच्या नात्यातलं कोणाला तरी असलेलं ओबीसी प्रमाणपत्र. या केसमध्ये गंमत अशी होती की बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांची नोंद हिंदू मराठा, त्यांच्या वडिलांची नोंद हिंदू मराठा, त्यांच्या जन्माचा दाखला हिंदू मराठा, त्यांच्या चुलत्यांचा, चुलत भावांचा, आजोबांचा, सगळ्यांचा दाखला हिंदू मराठा. पण एक गोम होती, ती होती भागाजी चव्हाण यांच्या मुलीच्या दाखल्यात. सारी भागाजी चव्हाण ह्या बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांच्या चुलत आत्या, म्हणजे रंगनाथ चव्हाण जे होते बाळासाहेब चव्हाणांचे वडील, त्यांची सख्खी चुलत बहीण. सारी भागाजी चव्हाण यांचा जन्म झाला होता 5 नोव्हेंबर 1913ला. त्यांना राहुरीच्या तहसीलदारांनी जन्माचा दाखला दिला होता आणि या दाखल्यात त्यांची नोंद होती हिंदू कुणबी. त्यांच्या वडिलांची नोंद हिंदू मराठा, चुलत्यांची नोंद हिंदू मराठा, त्यांच्या आजोबांची नोंद हिंदू मराठा, त्यांच्या चुलत भावांची, त्यांच्या मुलांची, सगळ्यांची नोंद हिंदू मराठा. पण एकट्या सारी भागाजी चव्हाण यांची जी नोंद होती ती होती हिंदू कुणबी. ही नोंदच ह्या केसची सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे, कारण न्यायालयानं ज्या वेळेला तपासणी अधिकाऱ्यांना आदेश दिले तपासाचे, तेव्हा त्यात समोर आलं की सारी भागाजी चव्हाण ह्या पूर्ण नावामध्ये 3 रंगाच्या शाई वापरण्यात आल्या. सारी हे नाव लाल अक्षरात आहे, भागाजी चव्हाण हे काळ्या अक्षरात आहे आणि रिमार्क जिथं लिहिला जातो तिथं निळी शाई वापरण्यात आली. गावातल्या सगळ्याच्या सगळ्या जुन्या नोंदीचे 9 रेकॉर्ड मागवण्यात आले आणि या सगळ्या 9 रेकॉर्डमध्ये ही गोष्ट समोर आली की ही नोंद खोटी आहे. स्वतः औरंगाबाद खंडपीठाने या दस्तऐवजाशी छेडछाड झाल्याचं मान्य केलं होतं. मग ही नोंद लाल अक्षरात काय याच्यावरती मोठं आर्ग्युमेंट झालं. बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांच्या बाजूचं त्यांच्या वकिलांचं म्हणणं असं होतं की ही नोंद जी घालण्यात आली ती त्यांच्या सारी भगाजी चव्हाण यांच्या जन्माच्या नंतरची. ही नोंद 1913ची, भारताच्या स्वातंत्र्याच्या आधीची.
जुन्या काळात अशी पायंडा होता असं बोललं गेलं बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांच्या वकिलाकडनं, की जुन्या काळात असा पायंडा होता की आधी मूल जन्माला येतं आणि मूल जन्मल्याच्या काही दिवसानंतर ते नाव तिथं लिहिलं जातं, त्याच्यामुळेच ते नंतर लिहिलेली नावं ही लाल अक्षरात लिहिली गेली, अशी बाजू बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांच्या वतीनं मांडण्यात आली. मात्र सगळ्यात महत्त्वाचा विषय हा होता की सारी भागाजी चव्हाण ज्यांच्या त्या कन्या होत्या, त्या भागाजी चव्हाणांची जात ही हिंदू मराठा आहे. भागाजी चव्हाणांचे वडील सागाजी चव्हाण ह्यांची जात सुद्धा हिंदू मराठा. सागाजी चव्हाणांची फॅमिली ट्री इथं समजून घेऊयात. सागाजी चव्हाण त्यांना दोन मुलं, भागाजी आणि काशीराम. काशीरामांचा जो मुलगा होता त्यांचं नाव रंगनाथ चव्हाण आणि रंगनाथ चव्हाणांचे जे चिरंजीव होते ते होते बाळासाहेब रंगनाथ चव्हाण. ह्या सगळ्यांची जात ही हिंदू मराठा अशीच नोंद आहे. तरीसुद्धा एकट्या सारी भागाजी चव्हाण यांच्या नावापुढे हिंदू कुणबी होतं. हे सगळं प्रकरण न्यायालयाच्या समोर आलं आणि न्यायालयानं याच्यावरती निकाल दिला तो जगन्नाथ होले यांच्या वतीनं. न्यायालयानं जातीचा दाखला अमान्य केला. पुढं नवी डॉक्युमेंट सादर करण्यासाठीचा 4 आठवड्यांचा वेळ बाळासाहेब चव्हाणांच्या वतीनं मागण्यात आला होता. ती याचिका सुद्धा नाकारली आणि हा दाखला रद्द पातल ठरवला. या प्रकरणाचा निकाल देताना औरंगाबाद खंडपीठानं एक महत्वाचं, अत्यंत महत्वाचं विधान केलं होतं. ते विधान असं होतं, If the impugned decision, which is based on the sole document, is accepted in the instant case, the entire Maratha community in the state of Maharashtra will have to be accepted to belonging to Kunbi, other backward class, and this would result nothing short of social absurdity. सारी भागाजी चव्हाण ह्यांच्या फक्त एका डॉक्युमेंटवरती, फक्त एका डॉक्युमेंटवरती, ज्यांच्या वडिलांची, चुलत्यांची, आजोबांची, चुलत भावांची, चुलत पुतण्यांची, सगळ्यांची नोंद मराठा आहे आणि फक्त त्यांची नोंद फक्त एका डॉक्युमेंटच्या आधारावरती जर बाळासाहेब रंगनाथ चव्हाणांना ओबीसी दाखला मिळाला असता तर महाराष्ट्रातल्या सर्व मराठ्यांना ओबीसी मानलं जाईल असं न्यायालय म्हणतं. या डॉक्युमेंटच्या आधारावरती महाराष्ट्रातल्या सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. म्हणजेच मराठा आणि कुणबी एक आहेत असं समजेल. आणि हे जर झालं तर मराठा आणि कुणबी हे एक समजणं हा सोशल ॲब्सर्डिटी ठरेल, हा सामाजिक मूर्खपणा ठरेल असं औरंगाबाद खंडपीठ म्हणतं. 6 डिसेंबर 2001ला देवळाली प्रवरा नगर परिषद किंवा नगरपंचायतीचं निवडणूक पार पडते.
नगराध्यक्ष पदाचं आरक्षण ओबीसीला पडतं आणि 3 नोव्हेंबर 2001 पर्यंत सगळ्या डॉक्युमेंटने मराठा असणारे बाळासाहेब रंगनाथ चव्हाण हे एका दिवसात, निवडणुकीच्या फक्त एका महिन्याच्या आधी कुणबी ठरतात. शेवटी न्यायालयानं हे कास्ट सर्टिफिकेट इनव्हॅलिड ठरवलं. ओबीसीच्या जागेवरती ओबीसीच नगराध्यक्ष व्हावा, खरा ओबीसी नगराध्यक्ष व्हावा यासाठीच्या सूचना दिल्या आणि पुढं आपल्या आरक्षण बचावाची जी लढाई आहे, ओबीसी आरक्षण बचावाची जी लढाई आहे, त्याला सशक्त केलं. आज पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. 4 महिन्यात या निवडणुका पूर्ण करा असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र सरकारला दिलेत. निवडणुका लागायच्या तेव्हा लागतील, पण ह्या प्रक्रियेमध्ये खूप सुवर्ण संधी आपल्याला मिळाली आहे की ज्या काही 58 लाख नव्या नोंदी इथं घुसडण्यात आल्यात त्याची पर्वा न करता 2022 पूर्वी, म्हणजे 1994 ते 2022 पर्यंत ज्या पद्धतीचं आरक्षण होतं तेच आरक्षण ग्राह्य धरून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत. बॅक गेटनं ज्यांना एंट्री मिळाली आहे ती ह्या इलेक्शनमध्ये व्हॅलिड नाही आहे, पण कुठेतरी एखादा दाखला काढून, कुठेतरी छेडछाड करून, कुठेतरी काहीतरी लिहून कुणी जर बनावट ओबीसी बनायचा प्रयत्न करत असेल तर तो आपण उलथून लावला पाहिजे. आणि ओबीसी आरक्षण बचावाच्या लढाईतला हा जो मूळ मंत्र मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलाय तो सगळ्यांनी आपण मनात धरला पाहिजे की मराठा आणि ओबीसी समान मानणं, एक मानणं हा सामाजिक मूर्खपणा ठरेल. ही जे काही एकूण केस आहे त्या केसचा निकाल मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलाय, तो तुम्ही पहा, तुम्ही स्वतःचे अर्थ लावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि ओबीसी भटक्या विमुक्तांचं जे काही पॉलिटिकल, सोशल, कल्चरल एक्सप्रेशन आहे ते असंच ताकदीनं पुढे यावं यासाठी Bel Bhandarला सपोर्ट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय मल्हार.